नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या आणि खऱ्या अर्थाने जागतिक विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत, आंतरराष्ट्रीय वित्त म्हणजेच इंटरनॅशनल फायनान्स. आपल्या या चर्चेचा आधार आहे विकिपीडियावरील आंतरराष्ट्रीय वित्तावरील माहितीपूर्ण लेख. तर या लेखाच्या मदतीने आंतरराष्ट्रीय वित्त म्हणजे नेमकं काय आहे, ते कसं चालतं आणि त्याचा इतिहास कसा आहे हे जरा समजून घेऊया. जागतिक अर्थकारण, पैशांचे व्यवहार हे सगळं ऐकायला अनेकदा खूप क्लिष्ट वाटतं, नाही का? पण तुम्हाला ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल की या संकल्पनेची मुळं खूप खोलवर आहेत, म्हणजे अगदी हजारो वर्षांपूर्वीपर्यंत पोहोचलेली आहेत आणि काही टप्पे तर खरंच खूप इंटरेस्टिंग आहेत. चला तर मग सुरुवात करूया अगदी मूलभूत प्रश्नापासून. आंतरराष्ट्रीय वित्त म्हणजे नक्की काय?
अगदी बरोबर. आंतरराष्ट्रीय वित्त म्हणजे काय, तर ही ना अर्थशास्त्राची एक शाखा आहे जी दोन किंवा अधिक देशांमधील आर्थिक संबंधांचा अभ्यास करते. चलनविषयक संबंध आणि एकूण आर्थिक म्हणजे मॅक्रो इकॉनॉमिक संबंध. यामध्ये मग जागतिक वित्तीय प्रणाली कशी चालते, आंतरराष्ट्रीय चलन व्यवस्था काय आहे, देशांचा व्यवहार तोल म्हणजे बॅलन्स ऑफ पेमेंट्स.
हो, देशात येणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या पैशाचा हिशोब.
अगदी. तो कसा असतो, चलनांचे एकमेकांमधील विनिमय दर म्हणजे एक्सचेंज रेट्स कसे ठरतात, परकीय थेट गुंतवणूक म्हणजे एफ डी आय.
जेव्हा एक कंपनी दुसऱ्या देशात थेट गुंतवणूक करते.
बरोबर. आणि अर्थातच आंतरराष्ट्रीय व्यापार. या सगळ्यांचा यात समावेश होतो. म्हणजे मुख्य भर हा मोठ्या पातळीवरच्या आर्थिक संकल्पनांवर असतो.
लेखात मी पाहिलं, काही जरा गुंतागुंतीच्या संकल्पना पण आहेत, जसे की मंडेल फ्लेमिंग मॉडेल किंवा पर्चेसिंग पॉवर पॅरिटी.
हो, त्या संकल्पना महत्त्वाच्या आहेतच, पण त्यासोबतच ना आंतरराष्ट्रीय वित्तीय व्यवस्थापन म्हणजे इंटरनॅशनल फायनान्शियल मॅनेजमेंट हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. खास करून जे गुंतवणूकदार किंवा मग बहुराष्ट्रीय कंपन्या आहेत ज्या अनेक देशांमध्ये काम करतात, त्यांना काही वेगळ्या प्रकारच्या आर्थिक जोखमींचा विचार करावा लागतो.
अच्छा, म्हणजे देशांतर्गत व्यवसायात नसतात अशा?
असतात, पण आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांची तीव्रता आणि स्वरूप थोडं वेगळं असतं.
कोणत्या प्रकारच्या जोखमी असतात या?
यात प्रामुख्याने दोन महत्त्वाच्या. एक म्हणजे राजकीय जोखीम, पॉलिटिकल रिस्क.
म्हणजे दुसऱ्या देशातलं राजकारण बदललं किंवा मग नियम बदलले तर होणारा परिणाम?
अगदी. तिथली राजकीय अस्थिरता किंवा धोरणांमधले बदल यातून व्यवसायाला फटका बसू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची जोखीम म्हणजे परकीय चलन विनिमय दरातील बदलांची जोखीम, फॉरेन एक्सचेंज रिस्क. समजा एका भारतीय कंपनीला अमेरिकन डॉलरमध्ये व्यवहार करायचा आहे, तर रुपया आणि डॉलरचा रेट बदलला
की त्याचा थेट परिणाम नफ्या तोट्यावर होतो.
बरोबर.
पण ही जोखीम फक्त आंतरराष्ट्रीय पातळीवरच इतकी का वाढतेय? म्हणजे याचं मूळ कारण काय असेल?
यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे प्रत्येक राष्ट्राची सार्वभौमिकता म्हणजे सोव्हरेनिटी.
प्रत्येक देशाला स्वतःचं चलन छापण्याचा अधिकार आहे, स्वतःची आर्थिक धोरण ठरवण्याचा, कर लावण्याचा अधिकार आहे आणि वस्तू, सेवा, भांडवल यांचं देशाच्या सीमेपलीकडे येणं-जाणं कसं नियंत्रित करायचं हे ठरवण्याचाही अधिकार आहे.
अच्छा.
एकाच देशात व्यवहार करताना कसं असतं, एकच सरकार, एकच कायदा, एकच चलन.
अगदी.
पण आंतरराष्ट्रीय स्तरावर चित्र बदलतं. अनेक देश, त्यांची वेगवेगळी चलनं, वेगवेगळे कायदे, वेगवेगळी धोरणं.
आणि म्हणूनच मग गुंतागुंत वाढते आणि जोखीमही वाढते.
अगदी. देशादेशांमधलं हे वेगळेपणच आंतरराष्ट्रीय वित्ताला एक खास आणि जोखमीचं स्वरूप देतं.
हे स्पष्ट झालं. आता जरा इतिहासाकडे वळूया का? लेखातला एक भाग मला खूपच रंजक वाटला. त्यात म्हटलंय की आंतरराष्ट्रीय वित्ताचा पाया आधुनिक बँकिंग सिस्टमच्या खूप आधी घातला गेला होता, विशेषतः चीनमध्ये. म्हणजे सुमारे हजार वर्षांपूर्वी तिथे फियाट चलनाची कल्पना होती. हे खरं आहे?
हो हो हे अगदी खरं आहे. आणि आर्थिक इतिहासातलं हे एक अ, काय म्हणतात त्याला, विलक्षण प्रकरण आहे. आज आपण जे कागदी चलन किंवा डिजिटल पैसे वापरतो ना, ज्याला सोन्या चांदीसारखा काही भौतिक आधार नसतो, त्याला फियाट चलन म्हणतात.
अच्छा.
तर गंमत म्हणजे याची सुरुवात चीनमध्ये झाली होती. तांग, सोंग, युवान आणि मिंग या राजवंशांच्या काळात, म्हणजे साधारण इसवी सन सहाशे ते सोळाशेच्या दरम्यान.
हजार बाराशे वर्षांपूर्वी हे कसं काय शक्य झालं? म्हणजे धातूची नाणी सोडून लोकांनी कागदावर विश्वास कसा ठेवला असेल?
तर त्याची सुरुवात झाली गरजेतून. टांग राजवंशाच्या काळात सहाशे अठरा नऊशे सात व्यापार खूप वाढला, पण मौल्यवान धातू, विशेषतः तांब, त्याचा पुरवठा कमी पडायला लागला. मग व्यापाऱ्यांनी काय केलं, एकमेकांना धातूच्या नाण्यांऐवजी पतपत्र म्हणजे क्रेडिट नोट्स किंवा वचनचिठ्ठ्या द्यायला सुरुवात केली.
अच्छा.
पुढे सॉंग राजवंशाच्या काळात नऊशे साठ बाराशे शहात्तर तर परिस्थिती अजून बदलली. सिचुआन नावाचा जो प्रांत होता, तिथे तांब्याच्या नाण्यांची प्रचंड टंचाई निर्माण झाली. मग तिथल्या काही मोठ्या व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन स्वतःच्या तिजोरीतल्या राखीव पैशांच्या हमीवर खाजगी नोटा छापल्या.
खाजगी नोटा?
हो, त्यांना जिओझी, जाओझी असं म्हणायचे आणि अनेक इतिहासकार यालाच जगातलं पहिलं कायदेशीर कागदी चलन मानतात.
अरे वा! म्हणजे सुरुवातीला हे खाजगी व्यापाऱ्यांनी सुरू केलं, मग सरकारी मान्यता कधी मिळाली?
बरोबर. सुरुवातीला खाजगी प्रयोग होता, पण नंतर युआन राजवंशाच्या काळात बाराशे शहात्तर तेराशे सदुसष्ट कुबलाई खान माहितीये?
हो.
तर त्याने कागदी चलनालाच एकमेव कायदेशीर चलन म्हणून घोषित केलं आणि धातूच्या नाण्यांचा वापर जवळपास बंद केला. पुढे मिंग राजवंशाच्या काळात तेराशे अडुसष्ट ते सोळाशे चौवेचाळीस तर नोटा छापण्याचा अधिकार पूर्णपणे सरकारच्या नियंत्रणाखाली आला, अर्थमंत्रालयाकडे गेला.
म्हणजे हळूहळू खाजगी प्रयोगातून ही संकल्पना पूर्णपणे सरकारी झाली.
पण हे फियाट चलन यशस्वी होण्यासाठी नक्की काय लागतं? म्हणजे फक्त सरकारने सांगितलं म्हणून लोक वापरतात का?
नाही नाही, केवळ सरकारी आदेश पुरेसा नसतो. लोकांचा त्यावर विश्वास बसावा लागतो. आणि तो विश्वास का बसतो? कारण ते चलन तीन महत्वाची कामं करतं. पहिलं, ते मूल्याचं जतन करतं, म्हणजे स्टोअर ऑफ व्हॅल्यू. आजच्या शंभर रुपयांची किंमत उद्याही साधारण तेवढीच राहील अशी अपेक्षा असते. दुसरं, ते हिशोबाचं एकक म्हणून वापरता येतं, युनिट ऑफ अकाउंट, म्हणजे वस्तू आणि सेवांची किंमत त्यात मोजता येते. आणि तिसरं, ते विनिमयाचं माध्यम म्हणून सहज स्वीकारलं जातं, मीडियम ऑफ एक्सचेंज. लोक ते घ्यायला द्यायला तयार असतात.
बरोबर.
याशिवाय फियाट चलनाचा एक मोठा फायदा सरकारला पण असतो. त्याला म्हणतात सिग्निओरेज.
सिग्निओरेज हा काय प्रकार आहे?
सिग्निओरेज म्हणजे चलन तयार करण्याचा खर्च आणि त्या चलनाचं दर्शनी मूल्य म्हणजे फेस व्हॅल्यू यातला फरक. समजा शंभर रुपयांची नोट छापायला सरकारला दोन तीन रुपये खर्च आला, तर उरलेले सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव रुपये हा सरकारचा फायदा झाला.
अच्छा.
धातूची नाणी बनवायला जास्त खर्च येतो, पण कागदी नोटा किंवा आत्ताचं डिजिटल चलन तयार करायला खर्च खूप कमी असतो. त्यामुळे फियाट चलनामुळे सरकारला हा सिग्निओरेजचा फायदा जास्त मिळतो.
हे सगळं खरंच खूप इंटरेस्टिंग आहे, पण माझा प्रश्न असा आहे की जर चीनमध्ये हजार वर्षांपूर्वी फियाट चलन यशस्वी झालं होतं, तर ते जगभर पसरायला किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर स्वीकारलं जायला इतका वेळ का लागला? म्हणजे थेट एकोणीसशे एकाहत्तर साल का उजाडावं लागलं?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. याचं मुख्य कारण आहे आंतरराष्ट्रीय विश्वास. बघा, एका देशात सरकार आपल्या नागरिकांना एखादं चलन वापरायला भाग पाडू शकतं, कायदा करू शकतं. पण आंतरराष्ट्रीय व्यापारात दोन वेगवेगळे देश असतात.
बरोबर.
मग एका देशाने छापलेल्या कागदावर दुसऱ्या देशाने विश्वास का ठेवायचा? खास करून जर त्याला सोन्यासारखा काहीतरी ठोस आधार नसेल तर. शतकानुशतके आंतरराष्ट्रीय व्यापाराचा आधार काय होता? सोनं आणि चांदी. त्यामुळे जरी चीनमध्ये अंतर्गत वापरासाठी फियाट चलन यशस्वी झालं, तरी जागतिक स्तरावर त्याला मान्यता मिळायला खूप वेळ लागला.
म्हणजे राष्ट्रांमध्ये तसा विश्वास निर्माण व्हायला हवा होता.
हो, आणि ती परिस्थिती निर्माण झाली विसाव्या शतकात, विशेषतः दुसऱ्या महायुद्धानंतर.
आणि याच पार्श्वभूमीवर येतो तो दुसरा महत्वाचा टप्पा, ब्रेटन वुड्स परिषद. दुसऱ्या महायुद्धानंतर जगाची आर्थिक घळी विस्कटली होती, ती बसवण्यासाठी ही परिषद खूप महत्वाची ठरली असं म्हणतात.
अगदी बरोबर. एकोणीसशे चव्वेचाळीस सालची गोष्ट आहे. अमेरिकेत न्यू हॅम्पशायर राज्यात ब्रेटन वुड्स नावाचं ठिकाण आहे. तिथे चव्वेचाळीस मित्र राष्ट्रांचे प्रतिनिधी जमले होते. विचार करा, युरोपचं युद्धामुळे काय हाल झाले असतील. आंतरराष्ट्रीय व्यापारात प्रचंड अस्थिरता होती. यावर काहीतरी तोडगा काढणं गरजेचं होतं.
युद्धानंतर जगात आंतरराष्ट्रीय व्यापार आणि चलनांची देवाणघेवाण सुरळीत कशी चालेल यासाठी काही नियम आणि संस्था बनवणं हा या परिषदेचा मुख्य उद्देश होता.
आणि याच परिषदेतून आजच्या दोन मोठ्या जागतिक संस्था जन्माला आल्या, बरोबर? आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे I am F आणि जागतिक बँक म्हणजे वर्ल्ड बँक.
हो, या परिषदेने फक्त या संस्थाच नाही बनवल्या, तर एक नवीन आंतरराष्ट्रीय चलन प्रणाली पण तयार केली. या सिस्टममध्ये काय केलं, अमेरिकन डॉलरचं मूल्य सोन्याशी जोडलं. पस्तीस डॉलर म्हणजे एक अंश सोनं असा दर ठरवला.
अच्छा.
आणि मग बाकीच्या सदस्य राष्ट्रांच्या चलनांचं मूल्य अमेरिकन डॉलरशी एका निश्चित दराने जोडलं गेलं. याला म्हणतात निश्चित विनिमय दर प्रणाली, फिक्स्ड एक्सचेंज रेट सिस्टम.
याचा उद्देश काय होता?
उद्देश हा होता की चलनांच्या किमतींमध्ये होणारे मोठे चढउतार टाळायचे. त्याने आंतरराष्ट्रीय व्यापाराला प्रोत्साहन मिळेल आणि आर्थिक स्थिरता येईल. म्हणजे चलनांच्या मूल्यांकनातली जी अंधाधुंदी होती ती बऱ्याच प्रमाणात कमी झाली.
ही व्यवस्था तर ऐकायला खूपच चांगली वाटतीये. मग ती फार काळ टिकली का नाही? लेखात म्हटले की साधारण वीस पंचवीस वर्षांतच ही प्रणाली संपली. असं का झालं?
यामागे अनेक कारणं होती, पण मुख्य कारण होतं अमेरिकेची बदललेली आर्थिक परिस्थिती आणि त्यामुळे इतर देशांचा अमेरिकेवरचा विश्वास कमी होणं. बघा, दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिकेकडे जगातला सगळ्यात मोठा सोन्याचा साठा होता.
हो.
त्यामुळे डॉलरला सोन्याचा आधार देणं आणि जगाचं रिझर्व्ह चलन बनणं अमेरिकेला शक्य झालं. अनेक देशांनी तर आपलं सोनं पण सुरक्षिततेसाठी अमेरिकेकडे ठेवलं होतं. पण मग एकोणीसशे साठच्या दशकात अमेरिकेचा व्हिएतनाम युद्धातला खर्च वाढला, इतर सरकारी खर्च वाढले, अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवर खूप ताण आला. अमेरिकेने मोठ्या प्रमाणात डॉलर्स छापले. हळूहळू परिस्थिती अशी झाली की जगात जेवढे डॉलर्स फिरत होते त्याच्या तुलनेत अमेरिकेकडे असलेलं सोनं खूप कमी वाटायला लागलं.
म्हणजे डॉलर मागे सोन्याचा आधार कमी झाला.
बरोबर. त्यामुळे इतर देशांना शंका यायला लागल्या की अमेरिकेने वचन दिल्याप्रमाणे आपण डॉलर दिले तर आपल्याला सोनं मिळेल का?
आणि मग फ्रान्सने पहिलं पाऊल उचललं एकोणीसशे एकाहत्तरमध्ये. त्यांनी अमेरिकेकडून आपलं सोनं परत मागितलं.
हो, फ्रान्सने सुरुवात केली आणि मग काय, इतरही काही देश पुढे आले. त्यांनी पण डॉलर देऊन सोनं परत घ्यायला सुरुवात केली.
अगदी सोन्यासाठीची धावपळच जणू.
अगदी तसंच काहीसं. अमेरिकेच्या तिजोरीतून सोनं बाहेर जायला लागलं. त्यांचा सोन्याचा साठा वेगाने कमी होऊ लागला.
या सगळ्यामुळे अमेरिकेवर प्रचंड दबाव आला असणार.
नक्कीच. आणि याच दबावामुळे तत्कालीन अमेरिकन राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन यांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकाहत्तर रोजी एक खूप मोठी धक्कादायक आणि ऐतिहासिक घोषणा केली. त्यांनी अमेरिकन डॉलरची सोन्यातील परिवर्तनीयता म्हणजे कन्व्हर्टिबिलिटी तात्काळ रद्द केली.
काय सांगताय?
म्हणजे काय? म्हणजे आता अमेरिकन सरकार डॉलरच्या बदल्यात सोनं द्यायला बांधील नव्हतं. संपला तो संबंध.
अरे बापरे! म्हणजे ब्रेटन वुड्स प्रणालीचा जो मुख्य आधार होता तोच काढून घेतला.
डॉलर आणि सोन्याचं नातं अगदी बरोबर. तो आधारच काढून घेतला आणि त्या एका निर्णयाने ब्रेटन वुड्स प्रणाली अक्षरशः कोसळली.
जगाचं जे मुख्य राखीव चलन होतं, अमेरिकन डॉलर, ते आता कोणत्याही भौतिक वस्तूशी जोडलेलं राहिलं नाही. ते एका रात्रीत पूर्णपणे फियाट चलन बनलं.
म्हणजे चीनमध्ये हजार वर्षापूर्वी जे झालं होतं ते आता जागतिक स्तरावर झालं.
हो, या घटनेला निक्सन शॉक असेही म्हणतात. यानंतर जग निश्चित विनिमय दरांकडून तरंगत्या विनिमय दरांकडे गेलं, म्हणजे फ्लोटिंग एक्सचेंज रेट्स, जिथे चलनांचे मूल्य मागणी आणि पुरवठ्यानुसार बाजारात ठरतं. या घटनेने आंतरराष्ट्रीय वित्त आणि जागतिक अर्थव्यवस्थेचं स्वरूप कायमचं बदलून टाकलं.
तर मग हे जे मोठे बदल झाले, जिथे निश्चित दर जाऊन तरंगते दर आले, याचा अभ्यास करण्यासाठी काही विशिष्ट आर्थिक मॉडेल्स पण आहेत ना? तुम्ही मगाशी उल्लेख केला होता त्या लेखातल्या मॅन्डल फ्लेमिंग मॉडेलचा.
अगदी. हे मॅन्डल फ्लेमिंग मॉडेल हेच समजून घ्यायला मदत करतं की कसं निश्चित विरुद्ध तरंगत्या विनिमय दरांच्या परिस्थितीत वेगवेगळी आर्थिक धोरणं, म्हणजे समजा सरकारने खर्च वाढवला किंवा सेंट्रल बँकेने व्याजदर बदलले, तर त्याचा अर्थव्यवस्थेवर, विशेषतः व्यापारावर आणि उत्पन्नावर काय परिणाम होतो. ब्रेटन वुड्स कोसळल्यानंतरच्या परिस्थितीचा अभ्यास करण्यासाठी हे मॉडेल खूप महत्त्वाचं ठरलं.
आणि ती दुसरी संकल्पना, पर्चेसिंग पॉवर पॅरिटी.
हो, पी पी पी. ती संकल्पना काय सांगते की आदर्श परिस्थितीत एक्सचेंज रेट लक्षात घेतला तर एकाच वस्तूची किंमत वेगवेगळ्या देशांमध्ये सारखी असायला हवी. पण आता या तरंगत्या दरांच्या जगात हे गणित अधिक गुंतागुंतीचं होतं. प्रत्यक्षात तसं घडताना दिसत नाही नेहमी.
हां, एकूणच या आपल्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. आंतरराष्ट्रीय वित्त म्हणजे काही केवळ आकडे, व्यवहार आणि दर नाहीत, तर त्यात प्रत्येक देशाची सार्वभौम सत्ता, चलनांचा हा हजारो वर्षांचा रंजक प्रवास, चीनमधल्या त्या फियाट चलनाच्या प्रयोगापासून ते दुसऱ्या महायुद्धानंतरची ब्रेटन वुड्सची उभारणी आणि मग तो निक्सन शॉक, या सगळ्या मोठ्या घटनांचा आणि निर्णयांचा खोलवर परिणाम यात दिसतो. आज आपण विकिपीडिया लेखाच्या आधारे या अफाट विषयाची फक्त एक झलक पाहिली आहे, पण तरीही त्याची व्याप्ती आणि गुंतागुंत निश्चितच लक्षात येते.
आणि ह्यातली एक अ, मला वाटतं विलक्षण गोष्ट म्हणजे चलनाचं स्वरूप बदलण्याचा, म्हणजे सोन्या चांदीच्या आधाराकडून फक्त सरकारी आदेशावर चालणाऱ्या फियाट चलनाकडे जाण्याचा जागतिक अर्थव्यवस्थेवर किती मोठा आणि दूरगामी परिणाम झालाय. विशेषतः एकोणीसशे एकाहत्तरच्या त्या निक्सन शॉकने जगाला एका पूर्णपणे नव्या आर्थिक युगात आणून ठेवलं, जिथं राष्ट्रांमधला विश्वास आणि सहकार्य ह्याचं महत्त्व खूप जास्त वाढलं. आपण चीनच्या उदाहरणात पाहिलं की फियाट चलन हजारो वर्षांपूर्वी आलं, पण त्याला जागतिक स्वीकृती मिळायला विसावं शतक उजाडलं. हेच दाखवतं की आंतरराष्ट्रीय पातळीवर विश्वास आणि संबंध किती महत्त्वाचे ठरतात.
खरं. अरे, श्रोत्यांसाठीही जाता जाता एक विचार मनात येतोय. आजच्या जगात जिथे जवळपास सगळीच प्रमुख चलनं ही फियाट आहेत, म्हणजे कोणत्याही भौतिक वस्तूला जोडलेली नाहीयेत, तिथे आंतरराष्ट्रीय आर्थिक स्थिरतेसमोर पुढचं मोठं आव्हान काय असेल किंवा कोणता मोठा बदल येऊ शकतो? आजकाल आपण डिजिटल चलनं किंवा क्रिप्टोकरन्सीबद्दल इतकं ऐकतो. यांसारख्या नवीन गोष्टी पारंपरिक आंतरराष्ट्रीय वित्त प्रणालीमध्ये काय बदल घडवून आणू शकतील, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.